धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर शॉप. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर शॉप, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
समाजवादी पार्टीमध्ये धुळ्यात इर्शाद जहागीरदार यांच्या उपस्थितीत हजारो कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश. समाजवादी पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अखिलेश यादव साहेब व महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष अबू आसिम आझमी साहेब यांच्या मार्गदर्शनाने व समाजवादीचे नेते इर्शादभाई जागीरदार यांच्या उपस्थितीत धुळे शहरातील देवपूर परिसरातील LM सरदार उर्दू हायस्कूलच्या पाठीमागे गल्ली बॉईज ग्रुपचे शेकडो कार्यकर्त्यांनी समाजवादी पार्टी पक्ष प्रवेश केला. यावेळी परिसरातील ज्येष्ठ नेते चांददादा अखिल शेख, अशफाक फूट, अनवर अली, जितूभाई, गुड्डूभाई, फैसलभाई, आरिफभाई, असगरभाई, अनिसभाई, शाहबाजभाई, सय्यद दानिश बेग, जावीद मुजावर, रहीम शेख, आसिफ पठाण व परिसरातील शेकडो युवक समाजवादी पार्टीत इर्शादभाई जहागीरदार यांच्या हस्ते पक्षप्रवेश केला आहे. त्यावेळी उपस्थित माजी सभापती कैलास चौधरी, समाजवादी पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष गुड्डूभाई कक्कर, नरेंद्र चौधरी, महेंद्र शिरसाट, माजी नगरसेवक जमील मंसुरी, अखिल अन्सारी, इम्रान शेख, नवीद अन्सारी, गुलाम कुरेशी, संतोष केदार, समीर खान, राहुल पोळ, अभिजित देवरे, गणेश धुळेकर, अखिल शाह, इरफान शाह, मोहसिन शेख, नवाब खान, अतिक अन्सारी, अशफाक शेख, इस्लामभाई व समाजवादी पार्टीचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता 30 ते 90 दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलिनची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेवल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासेलची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेवल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक 100% आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त 999 रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. Mobile number 9881730311. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.